जुन्नर विधानसभेची निवडणूक अगदी थोड्या दिवसावरती येऊन पोचलेली आहे. आपण अ, राजुरी या गावामध्ये आलेलो आहोत. राजुरी हे गाव, अ, हा चौक संभाजी चौक जर पाहिला तर इथं आपल्याला माझ्या अ, उजव्या बाजूला जे आहे ते आपला माणूस श्री शरददादा भीमाजी सोनवणे हे अपक्ष उमेदवार आहेत, त्यांचं कार्यालय आहे. तर माझ्या डाव्या बाजूला महायुती जनसंपर्क कार्यालय म्हणजे महायुतीचे उमेदवार अतुल शेठ बेनके यांचं संपर्क कार्यालय आहे. तर समोरच्या बाजूला महाविकास आघाडी जनसंपर्क कार्यालय म्हणजे विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांचं कार्यालय या ठिकाणी थाटलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. निवडणुकीला अगदी अ, पाच सहा दिवस उरलेले आहेत. नागरिकांचा कौल कुणाच्या बाजूने आहे हे राजुरी गावामध्ये पाहण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. अ, कार्यालयांच्या अवतीभोवती माणसांची वर्दळ तर दिसत आहे. आपल्या समेत अ, ज्यांच्या मिसेस राजुरी गावच्या सरपंच आहेत ते आपल्या समेत आहेत. नमस्कार.
नमस्कार सर.
काय वातावरण आहे?
सर, वातावरण पाहता तर या ठिकाणी राजुरी गाव पहिल्यापासून शरद पवार साहेबांच्या पाठीमागे उभं राहिलेलं आजपर्यंत आमचा इतिहास आहे आणि आजही तसंच चिन्ह आहे की सर्व शरद पवार साहेबांच्या मागं अर्थात कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांच्या पाठीमागे हे गाव कंपनी पाठीमागे उभं राहील आणि अधिकचं मताधिक्य राजुरी गावामधून सत्यशील दादांना निश्चितपणे देतील.
अ, सत्यशील दादा नवखे उमेदवार आहे, त्यांना अनुभव नाही असंही अ, म्हटलं जातंय. मग राजुरी गावातून लीड कसं राहील?
सर, आज बघितलं एक मी स्वतः शेतकरी आहे. आज जर सर बघितलं तर आम्ही सोयाबीनचे बाजारभाव बघितले, दूध व्यवसाय राजुरी गाव एक तालुक्यातलं नव्हे तर जिल्ह्यातलं एक नंबरचं गाव आहे. परंतु ऊस उत्पादक असा आहे की आज त्याला हुकमी पैसे मिळतात. म्हणजे जो शेतकरी तारल्या खऱ्या अर्थाने आज ऊसाने तारलेला आहे. आणि आज आपण विघ्नहर सहकारी कारखान्याच्या माध्यमातून पाहतो तर प्रत्येकाचा ऊस वेळेत तुटला जातो, पैसे वेळेत येतात. आणि आज जो जो शेतकरी आहे आपल्या भागातला जवळपास सत्तर टक्के शेतकरी हा ऊसावर अवलंबून आहे आणि प्रत्येकाचे पैसे चांगल्या पद्धतीने येतात. मग असं म्हणता येणार नाही शरद सत्यशील दादा जरी नौके असले परंतु त्यांनी कारखाना चांगल्या पद्धतीचा चालून दाखवलेला आहे आणि निश्चितपणे आमदारकीमध्ये ही चांगले कामं ते करतीलच. आता इथून मागे जे आमदार आहेत ते नौखेच होते ना, जे पहिल्यांदा निवडून गेले, त्यांनी ज्या पद्धतीने चांगली कामं केली त्याचे अधिकची काम चांगलं निश्चितपणे सत्यशील दादा करतील याचा आम्हाला ठाम विश्वास आहे.
अ, राजुरी गावचं सरपंच पद तुमच्याकडे आहे. तुमचं म्हणणं आहे सत्यशील शेरकरांना जर आघाडी राहील तर मग दोन नंबरचं मतदान कुणाला होईल?
सर, ते आता काही मी सांगू शकत नाही, परंतु एक नंबरला आम्ही अधिकचं मत म्हणजे असं आम्हाला कालची जी शरद पवारांची सभा पाहिलेली आहे, आम्हाला असं वाटतं की राजुरी वन साइड होती की काय, त्यामुळे दोन नंबर तर आम्ही कोणी काही सांगू शकत नाही.
काल शरद पवार शरद पवारांनी कुठं अतुल बेनकेवर टीका केली?
नाही नाही टीका म्हणजे ते पवार साहेबांचे विचार चांगले आहेत म्हणावं लागेल.
खा टीका करणं, मग टीका केल्यावर एखादा नेता मोठा होत नाही, टीका न करता तो मोठा नेता होईल. मी पवार साहेब म- फार मोठे नेते आहेत, त्यांनी त्यांच्याच विचारांनी अं, टीका केली नाही असं नाही, परंतु जर त्यांनी टीका क- करायची नाही, पण ते सत्यशील दादांना निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे ते सत्यशील दादांच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत.
सत्यशील निवडून येतील का?
शंभर टक्के सर.
कसं आहे माहिती आहे का, ह्या राज्यात लोकांना गद्दारी खपलेली नाही, त्यामुळे ना लोक गद्दारांच्या मागे राहणार नाही.
बर, मग कोण गद्दार?
गद्दार म्हणजे समजा ठाकरे गट फुटून तो एकनाथ शिंदेबरोबर गेला किंवा अं, राष्ट्रवादी फुटून तो अजितदादांबरोबर गेला, हे लोकांना खपलेलं नाही. ग्रामीण भागातल्या लोकांना किंवा कुठल्याच लोकांना हे खपलेलं नाही. त्यामुळे लोक महाविकास आघाडीच्या बरोबर अं, ठामपणे रा राहिलेले आहेत.
कोण निवडून येईल वाटतंय?
सत्यशील दादा
निवडून येतील.
शंभर टक्के येणार, एक नंबर येणार.
या, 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 महाराज या.
काय म्हणतील इलेक्शनची हवा, काय म्हणते राजुरीची?
राजुरीची नेहमीप्रमाणे हवा
कशी?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी काय म्हणून?
आता मुळातच हे वर्ष दीड वर्षापासूनच महाराष्ट्राचं राजकारण पाहता सर्वसामान्य लोकांना लक्षात आले की हे तोड तोडाफोडीचं राजकारण कशामुळे घडलंय, काय कशासाठी चाललंय. आणि त्याच्यामुळे शंभर टक्के जसं लोकसभेला महाराष्ट्रात महाविकास आघाडीने यश संपादन केलं, तसं त्याच पद्धतीने यावेळेस सुद्धा विधानसभेत महाविकास आघाडी.
तुम्ही कोणत्या पक्षाला मानताय?
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
मग तुम्हाला तर अख्ख्या पुणे जिल्ह्यात एकच सीट दिलेली आहे.
आता अख्ख्या पुणे जिल्ह्यात एक सीट दिली हा वरिष्ठांचा आणि पक्षाचा विषय आहे. आणि शिवसैनिक हा फक्त आदेशावर चालतो आणि आदेश हा फक्त मातोश्रीचा असतो. आम्हाला एक सीटही नुसती दिली. मागच्या वेळेसही इथं शिरूरमधून अं, अमोल कोल्हेंना उमेदवारी मिळाली, त्यावेळेसही शंभर टक्के सर्व शिवसैनिकांनी तन मन धनाने काम करून डॉक्टर अमोल कोल्हे यांना निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा उचललेला आहे. आमचा आदेश हा उद्धव साहेबांकडून मातोश्रीकडून आला. आम्ही उमेदवार कोण आहे हा पाहत नाही, आम्हाला आदेश महत्वाचा असतो. आणि आता सुद्धा आम्हाला आदेश आलेला आहे की सत्यशील दादा हे आपले उमेदवार आहेत आणि त्या पद्धतीने सर्व शिवसैनिक काम करतोय.
शरददादांकडे किती शिवसैनिक जातील?
आता जे राहिले ते सच्चे निष्ठावंत शिवसैनिक बरोबर आहेत.
पण शरददादांकडे आहेत ना काही?
आणि तालुक्याची जर परिस्थिती तुम्ही पाहिली तर आजच्या कालच्या पवार साहेबांच्या स्टेजवर आमचे बाबूभाई ज्यावेळेस आले तर अख्ख्या तालुक्याने पाहिला कसा जल्लोष झाला.
आता काल प्रसन्नांना डोके सक्रिय झालेले आहेत. या तालुक्यामधले जे पहिल्यापासून गेली पंचवीस तीस वर्ष या शिवसेनेची धुरा सांभाळत होते, जे मातब्बर नेते आजपर्यंत या जुन्नर तालुक्याला दिशा देण्याचं, आमदार करण्याचं काम ज्या नेत्यांनी केले शिवसेनेच्या, ते नेते आज तुम्हाला सगळे महाविकास आघाडीच्या स्टेजवर दिसतात ना. एकही शिवसैनिक, एकही शिवसेनेचा नेता दुसरं कोणत्याही पक्षाचं किंवा कोणत्याही उमेदवाराचं काम करत नाही. सर्वजण प्रामाणिकपणे सत्यशील दादाचं काम करतायत. आणि यावेळेस सुद्धा मागच्या वेळेस जसं झालं, डॉक्टर अमोल कोल्हेला हा डॉक्टर अमोल कोल्हेला निवडून आणण्यामध्ये शिवसेनेचा जसा सिंहाचा वाटा होता, यावेळेस सुद्धा शंभर टक्के सत्यशील दादांना निवडून आणण्यामध्ये सर्वात जास्त सिंहाचा जो मोठा वाटा असेल तो शिवसैनिकांचाच असेल.
पन्नास हजार पन्नास हजार राजुरी गावात कोण जास्त झालं?
तुतारी.
झाले का मळून तंबाखू?
हो.
हे म्हणलं राजुरीत काय निवडणुकीचं वातावरण आहे?
सत्यशील.
सत्यशील का बरं?
का बरं नाही?
मग सत्यशील
शरद पवार ज्याच्या मागे तेच बस.
शरद पवार ज्याच्या मागे तेच येणार.
हो.
मग तुम्ही सत्यशील म्हणून का शरद पवार म्हणून?
शरद पवार दोन्ही बी, सत्यशील आणि शरद पवार दोन्ही बी.
दोन्ही मिळून.
आणि याच्यात आमच्यात उद्धव ठाकरे शिवसेनेचा मोठा हात आहे.
म्हणजे तुम्ही शिवसैनिक आहे का?
नाही, मी शिवसैनिक नसतो तरी राजुरीचं माहिती आहे ना.
मग हे अतुल बेनकेने एवढी कामं केली राजुरीत, त्याचं काय?
नाही, त्याच्यावर नाही बोलू शकत.
पण केली का कामं?
ते नाही सांगतात नाही का.
फक्त सत्यशील निवडून एवढं सांगता येते.
हा, त्याच्यावर पवारांचा वरद असतंय ना, ते येणार.
हा.